काहीतरी कोणीतरी राजकीय वादन जाणीवपूर्वक निर्माण करतंय. मीरा भाईंदरला प्रामुख्यानं ब्याऐंशी टक्के हिंदी भाषिक आणि अठरा टक्के मराठी अशी वर्गीकरण झालेलं आहे. वाढत्या शहरीकरणामुळे फार मोठ्या प्रमाणात मीरा भाईंदर शहरामध्ये हिंदी भाषिकांची वस्ती वाढते आणि त्यामुळे शिवसेना भाजप युतीच्या माध्यमातून आजपर्यंत अनेक निवडणुका आम्ही लढलो. लोकसभेमध्ये खासदार म्हणून शिवसेनेचे नरेश म्हस्के महायुतीचे उमेदवार म्हणून निवडून आले. मी सुद्धा गेल्या चार टर्म त्या मीरा भाईंदर आणि ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील आमदार म्हणून काम करतोय. यावेळेस जवळजवळ एक लाख आठ हजाराचा मताधिक्याने माझा विजय झालेला आहे. परंतु ही वस्तुस्थिती आहे की हिंदी भाषिकांची संख्या वाढत असल्या कारणानं मराठी भाषिकांची संख्या कमी होते आणि त्यामुळे काहीतरी मराठी हिंदी भाषिक वाद करायचा आणि मीरा भाईंदरमधील एखाद्या पक्षाला त्याचा फायदा होण्यासाठी हे एकीकरण समिती अशा माध्यमातून पुढाकार घेते, आंदोलनं करते आणि सर्वसामान्य जनतेला वेठीस धरते. खरं तर हिंदू मुस्लिम वाद, मराठी हिंदी वाद हा मीरा भाईंदरमध्ये काही नवीन नाही आहे, परंतु त्याचा राजकीय फायदा एका पक्षाला होण्याकरता ही मराठी एकीकरण समिती त्या ठिकाणी सातत्यानं काही ना काही आंदोलन करण्याची भूमिका घेत करते. प्रामुख्यानं तुम्हाला एक गोष्ट या ठिकाणी आवर्जून मी सांगते की नुकत्याच झालेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये हीच मराठी एकीकरण समिती ही शिवसेनेचे उमेदवार पाडण्यासाठी प्रयत्न करत होती आणि मराठी उमेदवार अनेक त्यांनी पाडलेले आहेत. आज मला असं वाटतं की त्यांनी बाकीच्या गोष्टींकडे लक्ष देण्यापेक्षा मराठी भाषेचं संवर्धन कसं होईल, जास्तीत जास्त मराठी भाषा कशी मीरा भाईंदर शहरामध्ये सर्वसामान्य हिंदी भाषिकांना सुद्धा शिकवता येईल यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. परंतु जाणीवपूर्वक अशी आंदोलनं करायची आणि त्यामुळे माध्यमातून हिंदी भाषिकांना एक वेगळ्या प्रकारचं चित्र त्या शहरामध्ये निर्माण करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. परंतु शेवटी सर्वसामान्य जनता आहे, कोण काय करतं हे जनता ओळखत असते.